जिल्ह्यात 2023 मध्ये अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता. दरम्यान कृषी विभागाच्या अहवालानुसार या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा निकाल एसआयटी कडे देण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यात 2023 मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यानंतर शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात कापूस, सोयाबीन, तूर हे पीक नाही अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात आल्याचे पुढे आले आहे. कृषी विभागाच्या अहवालानुसार या प्रकरणात ऑक्टोबर 2024 मध्ये पीक विमा कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या गुन्ह्याचा तपास एसआयटी मार्फत केला जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. जिल्ह्यात जुलै ते सप्टेंबर 2023 या कालावधीत 110 महसूल मंडळात अतिवृष्टी झाली होती. त्यावेळी 5,28,000 शेतकऱ्यांनी पीक विमा नुकसानीची पूर्वसूचना मी रिलायन्स जनरल पीक विमा कंपनीला दिली. मात्र कंपनीने या नुकसानीचे सर्वेक्षण करण्यात प्रचंड अनियमितता केली. शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढल्याने कृषी विभागाच्या यंत्रणेने नुकसानीची पाहणी केली. यात मोठी तफावत आढळून आली. त्यानंतर 2024ला या संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली आणि आता या प्रकरणाचा तपास एसआयटी कडे देण्यात आलाय.